परवा चावडीवर टापा हानीत बसलेला गण्या म्हणत होता, नामदार दिलीप वळसे पाटलांना तालुक्याच्या पाण्यासाठी येगळा निर्णय घ्यावा लागला. त्यावर किसना हसला आणि म्हणला, पाण्यासाठी कोण असं का करेल, काय पण बरळू नका. खरंच पाणी ही गोष्ट आपल्यासाठी इतकी छोटी कधी झाली? बघायला गेलं तर गोष्ट छोटी आहे, पण डोंगरा एवढी आहे. जर हा निर्णय नसता घेतला तर पाण्या वाचून हा तालुका परत दुष्काळी झाला असता. कुकडी प्रकल्पाच्या डिंबे धरणाचं पाणी तालुक्याच्या क्षमतेपेक्षा जास्त भरलं नसताना पण एक बोगदा पातळीपेक्षा खाली आणून आपलं पाणी इतर जिल्ह्यांना फिरवण्याचा घाट घातला होता. याला विरोध करण्यासाठी पुढं सरसावले नामदार दिलीप वळसे पाटील. तुका म्हणे बळबुद्धी वेचून या शक्ती, उदक चालवावे युक्ती, नाही चळण तया अंगी, धावे लवणा मागे वेंगी. उदक म्हणजे पाणी. पाण्याला गती द्यायची असेल तर वळण द्यावं लागतं आणि वळणासाठी उतार लागतो. बुद्धी बळ वापरलं तरच हे होऊ शकतं. हे नामदार दिलीप वळसे पाटलांनी ओळखलं आणि शेवटपर्यंत संघर्ष केला आणि सत्तेत राहिले. कारण ही जिथं विकासाला बाण घातला जातो तिथं तो बाण फोडल्याशिवाय पाणी वाहूच शकत नाही आणि आज ते पाणी वाहतंय. धरणातून निघालेल्या उजव्या आणि डाव्या दोन कालव्यांमुळं आंबेगाव शिरूरचं 25,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलंय. कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यांमुळं पाणी अडवता आलं. लिफ्टामुळं पाण्याचं नियोजन करता आलं. कोरड्या पडलेल्या हिरी भरून येऊ लागल्या, कारण जमिनीचा पोत ओलसर होऊ लागला. पडकई योजनेतून आदिवासी भागात वाहणारं पाणी अडून राहतं आणि होणाऱ्या खर्चाची परतफेड सरकारमार्फत व्हायला लागली. पण हे सगळं एका दिवसात नाही झालं. जलक्रांतीचा हा इतिहास रचायला नामदार दिलीप वळसे पाटलांना इथल्या जनतेला संघर्ष करायला लागला. कधी शासकीय व्यवस्थेविरुद्ध बंड करून तर कधी आपल्या हक्काच्या जमिनी देऊन शेतकऱ्यांना त्याग करावा लागला. अशा अनेक थेंबांच्या जडणघडणीतून, संघर्षातून हे तळं भरले, जे तहान भागवतंय इथल्या आंबेगाव शिरूर तालुक्याची. इथल्या प्रत्येक थेंबाला जपलं पाहिजे, नाहीतर चावडीवर टापा हानीत बसलेल्या लोकांना परत मैलभर जाऊन पाणी आणायला लागेल. त्यामुळं आमचं ठरलंय, नामदार दिलीप वळसे पाटलांना साथ देऊन संघर्षाचा इतिहास आपण जपूया. पहाडासारख्या माणसानं उभा केलेला हा विकासाचा डोंगर आबाधित ठेवूया.